नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक अशी बीटाची कांजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा मोहरी घेतलेली आहे व यासोबतच इथे मी 1 चमचा अख्खे मिरे घेतलेले आहेत. आता आपण हे वाटून घेणार आहोत. आता इथे मी साधारण 2 किलो एवढी काचेची बरणी घेतलेली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचं बीट याची साल काढून अशा प्रकारे ज्युलियन्समध्ये कट करून घ्यायचं आहे. यासोबतच आपण इथे गाजरसुद्धा घालणार आहोत. गाजरसुद्धा मीडियम साईजचं साल काढून अशा प्रकारे उभे चिरून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं आलंसुद्धा घालणार आहोत. आल्याची सुद्धा साल काढून अशा प्रकारे उभे चिरून इथे मी घेतलेलं आहे. आता आपण मिरं आणि मोहरीचा जो वाटून घेतलेला मसाला आहे तो इथे घालणार आहोत. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. साधारण एक मोठा चमचा एवढं मी मीठ घातलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. आता आपण यामध्ये पाणी घालून यावर लूज असं झाकण ठेवून किंवा तुम्ही हे कापडाने सुद्धा बांधू शकता. अशा प्रकारे हे 2 ते 3 दिवस आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे व यानंतर आपले हेल्दी अशी प्रोबायोटिक बीटची कांजी एकदम रेडी आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यावर लूज असं झाकण ठेवून 2 ते 3 दिवस आपण हे उन्हामध्ये असंच ठेवून देणार आहोत किंवा तुम्ही यावर सुती कपडासुद्धा बांधू शकता. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये ठेवल्यानंतर आपली कांजी एकदम रेडी होते. कांजीचे सेवन केल्यामुळे आपले पोट व्यवस्थित साफ होते, ॲसिडिटी भरपूर प्रमाणात कमी होते व हे अतिशय सुंदर असं पाचक आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते व भरपूर सारे आपल्या शरीराला याचे फायदे आहेत. 2 ते 3 दिवसात आपली कांजी छानपैकी बनून तयार होईल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. 2 ते 3 दिवसानंतर आपल्याला ही कांजी गाळून अशा प्रकारे प्यायची आहे. धन्यवाद.